नमस्कार मंडळी, मित्रांनो, पुणे महानगरपालिका यांच्यामार्फत एक सुधारित जाहिरात आणि शुद्धीपत्रक जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग तीन सरळसेवा भरती दोन हजार चोवीसची या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा एकदा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे त्याची माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी सुधारित जाहिरात असणार आहे. त्यामध्ये भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांना सर्वसाधारण सूचना आहेत. यामध्ये पुणे महानगरपालिका स्थापनेवर गट क तांत्रिक विभागातील कनिष्ठ स्थापत्य यासाठी जी जाहिरात होती त्यासाठी नव्याने वेळापत्रकसुद्धा आणि ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन अर्ज मित्रांनो तुम्हाला एक दहा दोन हजार पंचवीसपासून एकतीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. पेमेंट असणार आहे मित्रांनो तुम्हाला एक दहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला पेमेंटसुद्धा करायचं आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग तीन यासाठी एकशे एकोणसत्तर जागेंसाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार जागा असणार आहेत मित्रांनो एकूण एकशे एकोणसत्तर जागा, अनुजातीसाठी सोळा, जमाती एकोणीस, व्ही ज अ दोन, ब ज ब चार, ब ज क पाच, ब ज ड तीन, व्ही म प्र चार, ए सी बी सी सदतीस, ओ बी सी सदतीस, ए सी बी सी सतरा, ई डब्ल्यू एस अठरा आणि ओपन चव्वेचाळीस जागेंनी तुम्हाला पदभरती असणार. त्याचबरोबर इतर आरक्षण असणार आहे समानता आरक्षण चोपन्न, महिला तीस टक्के सेहेचाळीस, माजी सैनिकांसाठी चोवीस प्लस तेरा, अंशकालीन पदवीधर चौदा, खेळाडूंसाठी आठ, प्रकल्पग्रस्त आठ, भूकंपग्रस्त दोन आणि हँडिकॅपसाठी मित्रांनो तुम्हाला दोन जागा आणि अनाथांसाठी दोन जागा अशा एकशे एकोणसत्तर जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार वेतन सातनुसार अभियांत्रिक सेवेने तीन, कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी वेतन असणार अडतीस हजाराचे एक लाख बावीस आठशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. पात्रता असणार आहेत भारतीय नागरिकत्व बरोबर तुमच्या अभियांत्रिक स्थापत्यमधून डिप्लोमा किंवा डिग्री पास असलेले विद्यार्थी अप्लाय करू शकता. यासाठी वयोमर्यादा असणार मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा पंचवीस चार दोन हजार सव्वीसनुसार तुमची वयोमर्यादा असणार अठरा ते अडतीस वर्षे, कास्टमध्ये असल्यास त्रेचाळीस वर्ष तुम्ही अप्लाय करायचा आहे. निवड प्रक्रिया असणार मित्रांनो तुम्हाला कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला P M C dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची आहे. यामध्ये मित्र तुम्हाला फॉर्म भरत असताना या ठिकाणी पहिल्यांदा प्रोफाईल निर्मित करायचे आहेत, ऑनलाईन अर्ज सादर आणि परीक्षा शुल्क अशा स्वरूपात तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. फॉर्म फॉर्म भरत असताना मित्र तुम्हाला फोटोची साईज मित्र तुम्हाला साडेतीन बाय साडेचार आणि सिग्नेचर आहे मित्र तुम्हाला या ठिकाणी ब्लॅक बॉल पेनने या ठिकाणी सिग्नेचर स्कॅन करून अपलोडसुद्धा करायचं आहे. त्यासाठी मित्र तुम्हाला फी असणार मित्र तुम्हाला फी ओपनची फी या ठिकाणी एक हजार रुपये आणि कास्टमध्ये असलं तर नऊशे रुपये फी असणार आहेत. ही फी मित्रांनो तुम्हाला credit card, debit card, net banking किंवा पे जर तुम्ही फी भरू शकता. यासाठी मित्रांनो तुम्हाला परीक्षा स्वरूप असणार मित्रांनो परीक्षा ही या ठिकाणी कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे. त्यामध्ये पदाचं नाव कनिष्ठ अभियंता स्थापत्य असणार आहे.
यामध्ये दोन सेक्शन असणार आहेत. सेक्शन एमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी असणार आहेत एकशे वीस गुण आणि जे अभियांत्रिक विषय असतात त्यासाठी ऐंशी गुण. अशा दोन तासांची तुम्हाला बहुपर्यायी कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एका प्रश्नात दोन मार्क असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सदर भरती या ठिकाणी I B P एसद्वारे असल्यामुळे तुम्हाला I B P एसचा जो फॉर्मॅट असतो तो लागू होणार आहे. त्याचबरोबर फॉर्म भरत असताना तुम्हाला तीन एक्झाम सेंटर्स हे द्यायचे आहेत, त्यापैकी तुम्हाला एक एक्झाम सेंटर्स मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे आहेत, म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी डॉक्युमेंट लागतात. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अर्जदाराचे स्वयंदोषपत्र, मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री किंवा डिप्लोमा, वयाचा पुरावा, ई डब्ल्यू एस असल्यास, कॅटेगरी असल्यास त्याचं सर्टिफिकेट, वैध नॉन क्रिमिनल असल्यास त्याचं, दिव्यांग असल्यास, माजी सैनिक, खेळाडूंसाठी प्र जे आरक्षण असतात त्याचं, अनाथ, माही महिला राखीव किंवा जे काही डोमासाईल वगैरे जे असतात ते डॉक्युमेंट्स लागणार. त्याचबरोबर विवाह स्त्रीमध्ये नावबदल असल्यास त्याचं प्रमाणपत्र, मराठी भाषेचं नॉलेज, मराठी कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि डोमासाईल आणि त्याचबरोबर इतर काही जे आरक्षण असतात त्यानुसार तुम्हाला सर्व आरक्षण आणि डॉक्युमेंटसुद्धा लागणार आहे. त्या अनुषंगाने मूळ जाहिरातीनुसार अराखीव व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातून अर्ज केलेल्या उमेदवारांना एस सी बी सीमधून अर्ज व इतर मागासवर्गीयमधून अर्ज करायचा असल्यास तुम्हाला ठिकाणी नव्याने समाविष्ट झालेल्या भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणाचा प्रवर्ग निवडीसाठी या ठिकाणी सुधारित जाहिरातमध्ये जाहिरातीमध्ये माजी सैनिक उमेदवारांना विशेष मागासवर्ग म्हणजे एस बी सी व भ ज ब एन टी बी प्रवर्गातून जागा उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणी लिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे ज्या जागेसाठी तुम्ही पहिल्यांदा अर्ज केला असेल त्यासाठी पुन्हा अर्ज करू शकतात. मात्र या ठिकाणी तुम्हाला काही जर बदल करायचा असेल तर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी डबल फॉर्म भरू शकता. पुढचा आहे तो अराखीव ओपन अथवा ई डब्ल्यू एस सादर केलेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना एस सी बी सी अथवा ओ बी सी जात प्रमाणपत्र मिळालेले असे खुला प्रवर्गातील अथवा ई डब्ल्यू एस दावा बदलून जात प्रवर्गाच्या आधारे म्हणजे एस सी बी सी किंवा तुम्हाला ठिकाणी ओ बी सीमध्ये जर नवीन फॉर्मसुद्धा भरू शकतात. म्हणजे ज्यांचा फॉर्म जुन्या फॉर्ममध्ये ओपन किंवा ई डब्ल्यू एस असेल त्यांनी या ठिकाणी एस सी बी सी किंवा ओ बी सी जर दाखला असेल तरीसुद्धा फॉर्म भरू शकता. जाहिरातीमध्ये या ठिकाणी जो नंबर आहे अनुषंगाने एस सी बी सी व भ ज ब एन टी बी सामाजिक आरक्षणामध्ये माजी सैनिक या समांतर आरक्षणामध्ये जागा उपलब्ध नसल्यामुळे विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस सी बी सी व एन टी बी प्रवर्गातील माजी सैनिक उमेदवारांना ओपन माजी सैनिक अर्ज सादर करायचा आहे, याची सूचना आहे. हा फॉर्म मित्र तुम्हाला जर बघितलं मित्र तुम्हाला आरक्षण बदल या ठिकाणी तेरा आठ दोन हजार पंचवीस ते तीस आठ दोन हजार पंचवीस होता, मात्र तो या ठिकाणी वाढवून सुद्धा देण्यात आलेला आहे. ओके, तरीही तुम्ही तर तुम्हाला पुणे महानगरपालिका यांच्यामध्ये या ठिकाणी जाहिरात व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.